Education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचं हे आजचं परिपत्रक आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता दुरुस्त करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. शिक्षक पदभरतीसाठी उमेदवारांसाठी आवश्यक पदं, कार्यरत असणारी आणि रिक्त पदं याबाबतची माहिती या स संच मान्यता दुरुस्तीनुसार आपणास मिळणार आहे. काय आहे नेमकी बातमी, सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर Education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व, सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता दुरुस्त करण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. यासाठी संदर्भ शासन निर्णय क्रमांक एस एस एन दोन हजार पंधरा टी एन टी दोन दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय सांगितलेला आहे. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भातील शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस अन्वये बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊमधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे इत्यादी संचमान्यतेचे सुधारित निकष विहित कालावधी विहित करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तरी आपल्या अधीनस्थ सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादी सर्व सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेसाठी ऑनलाईन माहिती भरण्याबाबत प्रणालीवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सबब आपल्या अधीनस्थ सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन इत्यादी सर्व यांनी खालील माहिती प्रणालीवर तात्काळ भरण्याबाबत निर्देश देण्यात यावे. याचाच अर्थ असा की संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस दुरुस्तीबाबत स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन इत्यादी सर्वांना ही माहिती भरण्याबाबत ही सूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. आता कोणती नेमकी कार्यवाही करावी लागणार आहे हे एक ते सहा या आकड्यामध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. सर्वात प्रथम शिक्षक शिक्षकेतर पदांची संच मान्यता वर्किंग पोस्ट मान्यताप्राप्त कार्यरत पदे भरण्याची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे शिक्षक शिक्षकेतर पदांची संच मान्यता करिता वर्किंग पोस्ट जे आहेत, मान्यताप्राप्त कार्यरत पदं आहे ते भरण्याची कार्यवाही करण्यात यावी. चालू शैक्षणिक वर्ष वर्षाचे शाळा व्यवस्थापन चेंज मॅनेजमेंट आवश्यकता असल्यास चेंज मॅनेजमेंट करून पोस्ट शिफ्ट करण्याची कार्यवाही करण्यात यावी. शिफ्टिंग ऑफ पोस्ट आवश्यकता असल्यास कार्यवाही करण्यात यावी. उच्च माध्यमिक ॲड पोस्ट करणे म्हणजे पोस्ट ॲड करावयाचे असतील तर करता येतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वर्गखोल्याची अचूक माहिती भरणे. मुख्याध्यापक यांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे विद्यार्थी तुकडी निहाय माध्यम पडताळणी करून संच मान्यतेकरता तपासून फॉरवर्ड करावी व केंद्रप्रमुख यांनी सदर विद्यार्थी संख्या व्हेरीफाय करून संच मान्यतेकरता फॉरवर्ड करावी. तरी प्रणालीवरती उक्त कार्यवाही तात्काळ करण्यात यावी व तसे या कार्यालयास अवगत करण्यात यावे असे यावरून सांगण्यात आले. यावरून ही संच मान्यता किंवा ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था मध्ये असणारे कार्यरत शिक्षकांची पदसंख्या किती, त्याच पद्धतीने आवश्यक शिक्षक पदं किती आहेत आणि मग एकूण रिक्त पदं किती आहेत हे आपणाला माहिती मिळण्यास मदत होणार आहे. याचाच अर्थ पदभरती टप्पा क्रमांक दोन घ्यावयाचा असल्यास याद्वारे जी पद संच मान्यता जी चोवीस पंचवीसची आवश्यक आहे ही संच मान्यता होणं गरजेचं आहे. त्यानुसार ही संच मान्यता तात्काळ झाल्यास शिक्षकाची चालू सद्यस्थितीत असणारी कार्यरत पदं, त्याच पद्धतीने रिक्त पदं इत्यादी माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर अधिसंख्य झालेल्या पदाचे सुद्धा समायोजन रिक्त पदावरती करून पुढील प्रक्रिया करणं सोपं जाणार आहे. त्यामुळे या संच मान्यतेच्या पत्राबाबतचं अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे, प्राथमिक शिक्षण संचालनालय शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीनं हे प्रसिद्ध करण्यात आलेले. याबाबतची आता कार्यवाही कधी पूर्ण होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.